नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आणि आज आहे उपवासाचा नववा दिवस, नवरात्रीचा नववा दिवस आणि आमच्या गावात आहे आज होम. तर उपवास पकडायच्या अगोदरच वाटत होतं की बापरे, 9 दिवसाचे उपवास कसे पकडायचे, कसं नाही, आपल्याकडून होईल का नाही. पण इतकी नवशक्ती आपल्याला ताकद देते ना, अजिबात असं चक्कर वगैरे येत नाही, काही नाही काही नाही. जसं फराळ म्हणजे काय कोणाला साबुदाण्याने ॲसिडिटी वगैरे होते, पण कोणताही त्रास या 9 दिवसात आपल्याला जाणवत नाही. हीच एक नवशक्तीची एक ताकद आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला, दरवर्षी सासूबाई पकडत असते आणि औंदा मी धरले, कारण त्या काही कारणानिमित्त म्हणजे नणंदबाई बिमार असल्यामुळं त्या गेलेल्या आहेत बाहेरगावी. तर मी धरलेत 9 दिवसाचे उपवास. आज 9वा दिवस आहे. खूप भारी वाटलं की गड्या आपल्याकडून 9 दिवसाचं व्रत पण झालं. आणि त्या 9 दिवसामध्ये मी फक्त एकच खंत आहे की दुर्गा सप्तशतीचे पाठ मी सारखे न करता फक्त माझ्याकडून 4च पाठ झाले. तसं जर ज्यांच्याकडून शक्य होतं ते दिवसातून 2 वेळेस पण ते पाठ करू शकतात, पण माझ्याकडून नाही झाले. तर तेवढंच वाटतं की नाही बा, आपल्याकडून अजून निदान झाले पाहिजे होते, अजून 5 तरी झाले पाहिजे होते. पण मग आता कामाच्या व्यापामुळं नाही जमत. तर सर्वांना पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.